बीडमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयावरील मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झालंय. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंतांचा गौरव धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री धनंजय मुंडे यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. Tejwarta news network, Beed.
याची माहिती सर्वांना झाली पाहिजे, यासाठी हा प्लाटून सुद्धा कार्य करणारा हा कृषी विभागाचा प्लाटून त्या ठिकाणी प्रमुख अतिथी आणि मान्यवर आणि या प्लाटूनचं नेतृत्व करतोय प्लाटून कमांडर सूरज पवार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपण बसून या परेड पाहतोय, परंतु गेल्या तासभरापासून तटस्थ उभे असलेले हे सर्व परेडमधील विद्यार्थी अतिशय सुंदर संचलन होतोय. कृष्णा टाकसाळ महाविद्यालयासोबतच विद्यालयाचे सुद्धा NCC platoon आहे आणि असाच भगवान विद्यालयाचा हा NCC platoon प्रमुख अतिथी आणि मान्यवर आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री अंकुश निमोणे. यानंतर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर येतोय तो महिला पोलीस अंमलदारांचा प्लाटून. या प्लाटूनचे जी धोत्रे आपल्या दैनंदिन कामातून सुद्धा पोलीस दलामध्ये व्यस्त असणाऱ्या सर्व महिला भगिनींचा हा प्लाटून आहे. यानंतर पोलीस दलाला कायम सहकार्य करणारे पुरुष होमगार्ड यांचा प्लाटून येतोय आणि त्याचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर. जसा बीड जिल्हा पोलीस दलातील महिला अंमलदारांचा सुद्धा प्लाटून होता, तसाच जिल्हा महिला होमगार्ड यांचा सुद्धा प्लाटून आहे आणि या प्लाटूनचं नेतृत्व करतायत त्या पद्मिनी गलांडे आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहतायत शिवानी. नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर पद्मिनी गलांडे आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहतायत शिवानी चांदणे. या पोलीस आणि होमगार्ड प्लाटून नंतर शालेय विद्यार्थ्यांचा सुद्धा प्लाटून आहे. मंचासमोर नेतृत्व करतोय प्लाटून कमांडर अजिंक्य डोंगर आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहतोय लक्ष्मण करे. मंचासमोर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी येतोय तो KSK महाविद्यालय सुपर नंबरी म्हणून काम पाहतोय कृष्णा मुंडे. यानंतर प्रमुख अतिथी आणि मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर येतोय तो महाविद्यालयाचा हा NCC platoon. या प्लाटूनचं नेतृत्व करतोय प्लाटून कमांडर प्रवीण चव्हाण आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहतोय अमोल पुणेकर. आपण जसा मुलांचा प्लाटून पाहिला तसा या ठिकाणी बलभीम महाविद्यालय मुलींचा NCC platoon सुद्धा नेतृत्व करते प्लाटून कमांडर यशस्विनी भरकटे, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहते पूजा बडे.
देशाचं संरक्षण करताना आपण सैनिकांना पाठक साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड, श्री नंदकुमारजी ठाकूर साहेब, पोलीस अधीक्षक बीड यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय मंत्री महोदय यांच्या शुभहस्ते हा ध्वजारोहण सोहळा संपन्न होतोय. भारत माता की. परेडचे कमांडर श्री पांडुरंग दलाई, राखीव पोलीस निरीक्षक हे श्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड यांना परेड नेत्यांची फार नितांत आवश्यकता असते. त्यांच्या दूरदृष्टीनेच देशाचं सन 2010 साली विधान परिषदेवरती निवड झाली. 2014 साली विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते बनले आणि 2019ला सामाजिक न्याय मंत्री आणि सध्या महाराष्ट्र
मिळवून आणली, ते कामं पण या ठिकाणी लवकर सुरुवात होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बीड जिल्ह्याची शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जो जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्याची निवड देशामध्ये शेती संबंधात शेतकऱ्यांसाठी फार्मर ID card म्हणजे शेतकऱ्यांचं ओळखपत्र, ज्या ओळखपत्रावर आणि त्या ओळखपत्राच्या नंबरवर एक ॲप्लिकेशन केलं तर कर्जापासून विम्यापर्यंत सर्व गोष्टी त्या शेतकऱ्याला डायरेक्ट त्याच्या खात्यावरती मिळतील. एवढी मोठी सुविधा त्या एका शेतकऱ्याच्या ओळखपत्रामुळं होणार आहे. आणि ती देशात दोन जिल्हे निवडले, त्याच्यात बीड जिल्हा निवडला, ही एक फार मोठी उपलब्धी येणाऱ्या काळामध्ये या शेतकऱ्याच्या जातीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं उन्नती होईल. माझ्या दृष्टीने आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना विकास म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आलं, विकास म्हणजे रस्ते आले, विकास म्हणजे मोठे मोठे कार्यालय आले, पण माझ्या दृष्टीनं आणि आमच्या महायुतीच्या सरकारच्या दृष्टीनं विकास म्हणजे आपल्या सर्वसामान्य बीड जिल्ह्याच्या माणसाच्या उत्पन्नामध्ये वाढ होणं हेच खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टीनं विकास आहे. आणि ते वाढ जर झाली तर नक्कीच बीड जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक, बीड जिल्ह्यावर जे कायम हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे म्हणून कलंक आहे, तो आम्ही येणाऱ्या काळात नक्कीच पुसून काढू. हीच संकल्प आज आम्ही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शासनाने आणि प्रशासनाने केला आहे आणि याबाबतच खऱ्या अर्थानं मी शुभेच्छाही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं बीड जिल्ह्याच्या जनतेला दिलेल्या आहेत. मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं आज या पोलीस मुख्यालयाच्या क्रीडांगणाच्या मैदानावरती मुख्य ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आज याच ठिकाणाहून बीड जिल्ह्याच्या तसेच महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. मागच्या अनेक वर्षापासून या बीड जिल्ह्यातले असंख्य प्रश्न जे प्रश्न म्हणून राहिले होते, जे आम्हाला मधल्या काळात सोडवता आली, ती पण या ठिकाणी गोष्ट माननीय मुख्यमंत्री दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली.